श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. अश्वमेध यज्ञ झाल्यानंतर धृतराष्ट्र पांडवांसह हस्तिनापुरातच राहत होता. धर्म त्यांचा मान ठेवीत असे. भीम मात्र मागील गोष्टी आठवून धृतराष्ट्राला हृदयभेदक बोलत असे. ते असह्य होऊन धृतराष्ट्राने धर्मराजाला अनेकदा नगर सोडून वनात जाण्याचा विचार बोलून दाखविला होता. पण धर्माने प्रत्येक वेळी त्याची समजूत काढली. एकदा व्यासांनी धर्माची भेट घेतली व म्हणाले, धृतराष्ट्राला या राजवैभवाचा व प्रपंचाचा उबग आला आहे. उर्वरित आयुष्य ईशचिंतनात घालवावे असे त्याच्या मनात आहे. क्षत्रियाने वृद्धापकाळी वानप्रस्थ स्वीकारणे योग्यच आहे. तू त्याला अडवू नकोस. त्यांच्या सूचनेनुसार धर्माने धृतराष्ट्राला तपोवनात जाण्याची परवानगी दिली. मग धृतराष्ट्राने प्रजेचे सांत्वन केले. भीष्मादिकांची श्राद्धे करून ब्राह्मणांना व याचकांना पुष्कळ दानधर्म केला. धृतराष्ट्राबरोबर गांधारी, विदुर व कुंतीही जाण्यास निघाली. गांधारी, विदुर आणि कुंतीही जाण्यास निघाली. कुंती पण गेली. कुंतीने धर्माला द्रौपदी, नकुल, सहदेव, कर्णपुत्र वृषकेतू व अभिमन्यूचा पुत्र परीक्षित याची काळजी घेण्यास सांगितले. त्या सर्वांना निरोप देताना पांडव, द्रौपदी, सुभद्रा, कौरवांच्या स्त्रिया व प्रजाजनांना खूपच दुःख झाले होते. धृतराष्ट्राने कुंतीला पांडवापाशीच राहण्यास सांगितले, पण तिने निर्णय बदलला नाही. त्यांना गंगातीरी पोहोचवून सर्व मंडळी हस्तिनापुरास आली. वानप्रस्थाची वस्त्रे नेसून धृतराष्ट्र, गांधारी, विदुर आणि कुंती व्यासांच्या आश्रमाकडे गेले. तेथे आश्रम बांधून राहू लागले. धृतराष्ट्र आणि विदुर यांनी जटा वाढविल्या, उपोषणाची कठोर व्रते केली. त्यामुळे त्यांची शरीरे अगदी कृश झाली होती.
धर्म कोमल मनाचा होता. धृतराष्ट्राचे आयुष्य फक्त 3 वर्षच उरले आहे हे त्याला माहीत होते. म्हणून जुन्या पिढीतील ही वडीलधारी मंडळी निघून गेल्यावर तो खूपच व्यथित झाला. त्याचे राज्यकारभारात लक्ष लागेना. काही दिवसांनी अगदीच राहावेना म्हणून तो सहपरिवार त्यांना भेटावयास गेला. त्याने धृतराष्ट्र, गांधारी व कुंती यांची प्रेमाने भेट घेतली. त्यांची विचारपूस केली. त्यांची अस्थिपंजर झालेली शरीरे पाहून सर्वांना खूपच वाईट वाटले. धर्माने संजयाकडे विदुराची चौकशी केली. संजयाने त्याला निबिड अरण्यामध्ये नेले. निबिड अरण्य अरण्याचं नाव. तेथे एका झाडाखाली विदुर दिगंबर अवस्थेत समाधी स्थितीत दिसला. धर्माने त्याच्याकडे निरखून पाहिले. तो श्रीकृष्ण परब्रह्म स्वरूप झालेला दिसला. त्याला दुरूनच वंदन करून धर्म आश्रमात परतला. तेथे ऋषीजनांना भेटला. त्या रात्री फलाहार करून सर्वांनी दर्भासनावर निद्रा केली. दुसऱ्या दिवशी धर्माने ऋषींना वस्त्रे, पादुका, कमंडलू अशा अनेक उपयुक्त वस्तू दिल्या. धृतराष्ट्र, गांधारी व कुंती उपासनेत मग्न होती. तेवढ्यात व्यासांचे आगमन झाले. पांडवांनी त्यांचे पूजन केले. ते सर्वजण महिनाभर तेथे राहिले. एकदा व्यासांनी धृतराष्ट्राला व इतरांना विचारले, तुमच्या मनात काही इच्छा असेल तर सांगा. गांधारी म्हणाली, महाराज, मला माझ्या पुत्रांना भेटायचे आहे. द्रौपदीला तिच्या पुत्रांचे, कुंतीला कर्णाचे व भीष्म द्रोणादिकांचे, तर सुभद्रा आणि उत्तरेला अभिमन्यूचे दर्शन घडवा, म्हणजे त्यांचे मन शांत होईल. व्यासांनी त्या सर्वांना गंगेच्या तीरावर नेले. तेथे स्नान करून रणात मृत झालेल्या सर्वांना प्रगट होण्याचे आवाहन केले. धृतराष्ट्राला दिव्य दृष्टी दिली.
व्यासांनी आवाहन करताच गंगेचे अथांग पसरलेल्या पात्रातून 18 अक्षौहिणी सेना बाहेर आली. त्यात कौरव, कर्ण, द्रोण, भीष्म, भगदत्त, सोमदत्त, बाल्हिक, वीर, द्रुपद व त्याचे पुत्र, विराट व त्याचे पुत्र, अभिमन्यू, द्रौपदीचे 5 पुत्र, देशोदेशीचे राजे हे उत्तम वस्त्रालंकार घालून आपापल्या वाहनावर आरूढ होऊन आले होते. ते सर्वजण निर्वैर उभे होते. लक्षावधी दिवट्यांचा प्रकाश पडला होता. अप्सरा नृत्य करीत होत्या. त्या सर्वांना स्वर्गामध्ये सुखात, आनंदात आणि वैभवात पाहून धर्माधिकांसह उपस्थित सर्व मंडळी आश्चर्यमग्न झाली. धर्माने पुढे जाऊन कर्णाला आलिंगन दिले. कुंतीने त्याला प्रेमाने जवळ घेतले. पांडव कौरवांना भेटले. विराट, द्रुपद, भीष्म, द्रोण, अभिमन्यू, द्रौपदीचे पुत्र यांना भेटले. आपापल्या प्रियजनांना भेटून स्त्रियांनाही परमानंद झाला. मिलनांच्या त्या हृदय सोहळ्याचे कार्य काय वर्णन करावे. सर्वांना दर्शन झाले, पण त्यांचे कोणाशीही संभाषण होऊ शकले नाही. व्यासांनी रात्रीमध्ये ते अद्भुत दृश्य दाखवले व सूर्योदयाच्या सुमारास आवरून घेतले. सेनाभार गुप्त झाला. व्यासांनी सर्व स्त्रियांना सांगितले, तुम्हाला आपल्या पतीची ओढ असेल तर निशंक मनाने गंगेत प्रवेश करा. तुम्हाला आपल्या पतीसह स्वर्गलोकी चिरकाल वास्तव्य करता येईल. ते ऐकून कौरवांच्या स्त्रियांनी वडीलधाऱ्यांना वंदन करून गंगेत उड्या टाकल्या. त्या दिव्य रूपाने स्वर्गलोकी गेल्या. तुझ्या यज्ञ पाहण्यासाठी व्यास महर्षी येथे आलेले आहेत. तेव्हा जन्मेजयानी व्यासाची भेट घेऊन त्यांना वंदन केले व म्हणाले, महाराज, आपला महिमा अगाध आहे. आपण पांडवांना युद्धात मेलेल्या प्रियजनांची भेट घडविली, तशीच मलाही घडवा. मला पितृदर्शन घेण्याची इच्छा आहे. तेव्हा व्यासांनी त्याला परीक्षिताचे दर्शन करविले.
राजा, पांडवांना तेथेच राहून धृतराष्ट्र, गांधारी, कुंती यांची सेवा करण्याची इच्छा होती. पण धृतराष्ट्राने त्यांना राज्य करणे किती आवश्यक आहे हे समजावून सांगितले. त्यांना कर्तव्य सन्मुख करून हस्तिनापुरास परत पाठविले. एक वर्ष लोटले. एके दिवशी नारद हस्तिनापुरात आले. त्यांनी धर्मराजाला धृतराष्ट्र, गांधारी व कुंती यांच्या निधनाचे दुःखद व्रत सांगितले. ते म्हणाले, धर्मा, विदुराने योगबलाने आधीच देहत्याग केला आहे. खडतर व्रतचरणामुळे धृतराष्ट्र, गांधारी व कुंती यांचे देह दुर्बळ झाले होते. त्यांना धड चालवतही नसे. एके दिवशी ते तिघे गंगेत स्नान करून आश्रमात परतली. त्यांना खूपच दम लागला होता. भयंकर उन्हामुळे जीवाची तगमग होत होती. तेवढ्यात अरण्यात वनवा पेटला. बघता बघता त्याने उग्र रूप धारण केले. आश्रमस्थानी अग्नीने वेढून टाकले. तेथून प्राणरक्षणार्थ पळून जाणे तिघांनाही शक्य नव्हते. त्यांनी संजयला तेथून तात्काळ निघून जाण्यास सांगितले. मग आपला प्राणांत जवळ आला आहे हे जाणून तिघेही पूर्वाभिमुख उभे राहून कृष्णाचे नामस्मरण करू लागले. त्यांनी योगबळाने प्राणावरोध करून देहत्याग केला. भडकलेल्या वनव्यात त्यांचे निष्प्रभ प्राण देह जळून भस्म झाले. ते वृत्त ऐकून धर्म, पांडव, द्रौपदी, सुभद्रा, पांडवांच्या अन्य स्त्रिया या सर्वांना खूपच आक्रोश केला. हस्तिनापुरावर शोककळा पसरली. नारदांनी त्या तिघांना सद्गती मिळण्याचे सांगून त्या सर्वांचे सांत्वन केले. धर्मराजाने स्वतःला सावरले. त्याने तिघांच्या उत्तरक्रिया केल्या. त्यांच्या अस्थी ब्राह्मणाच्या हस्ते गंगेत विसर्जित केल्या. सुतकाचे 13 दिवस तो गंगातीरीच राहिला. तेथे बराच दानधर्म केला. त्यानंतर पांडव हस्तिनापुरास आले. कौरव मेल्यानंतर 18 वर्षांनी धृतराष्ट्र निजधामास गेला. धर्मराजाने एकूण 54 वर्ष न्यायनीतीने राज्य करून प्रजेला सुखी केले.
पंडित श्रीधर कवी सांगतात, सज्जनहो, त्यानंतर यादवांमध्ये युद्ध होऊन श्रीकृष्ण निजधामास गेला आणि पुढे स्वर्गारोहण पर्वामध्ये पांडव हिमालयाच्या मार्गाने स्वर्गलोकी गेले. अशा प्रकारे पांडवाचे अद्भुत चरित्र सांगितले, त्यात वर्णन केलेले आहे. महालक्ष्मी मंगलदिनी श्री दीपावलीच्या मंगलदिनी सोमवारी दुसऱ्या प्रहरी भगवान श्रीकृष्ण, भगवती महालक्ष्मी, सद्गुरू श्री गजानन महाराज नाथसिद्धांच्या परमकृपेने आपण हा सांगितला. ग्रंथाच्या श्रवणाने आपले सर्वांचे कल्याण हो हीच कृष्णचरणी प्रार्थना. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.